आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. शिंदे केंद्रस्तरीय विशेष शिक्षण परिषदेच्या माध्यमातून सकारात्मक शिस्त या महत्त्वपूर्ण विषयावर कार्यशाळा जिल्हा परिषद शाळा कठोरे दिगर इथं उत्साहात पार पडली. जिल्हा परिषद शाळा वरुड आणि जिल्हा परिषद शाळा कठोरे दिगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यशाळेला जिल्हा परिषदेतील बारा तसेच खाजगी प्राथमिक, माध्यमिक आठ शाळातील शिक्षकांनी उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिला. विषय मूल्यवर्धनाची अंमलबजावणी कितपत प्रभावीपणे होती आहे याचा आढावा यशवंत पाडवी यांनी घेतला. सकारात्मक शिस्त या विषयावरील शासन निर्णयाचं वाचन रमेश पावरा यांनी केले. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत केंद्र व वर्गाचं मासिक नियोजन कसे असावे याबाबत एकलारे यांनी मार्गदर्शन केले. पालक सहभाग हा शिक्षणातील सर्वात महत्त्वाचा घटक असल्यानं पालक परिषदेच्या आयोजनाची रूपरेषा रुपाली सराफ यांनी सविस्तर समजावून सांगितली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उमेश बेडसे यांनी प्रेरणादायी पद्धतीनं केले. परिषदेचे प्रास्ताविक अनिल माळी यांनी मांडले, तर कार्यक्रमाबाबत कृतज्ञता प्रतिमा साळुंखे यांनी व्यक्त केली.